नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या येणाऱ्या दिवसामध्ये पावसाची शक्यता बनत आहे. तर मित्रांनो, बंगालच्या खाड्यामध्ये साधारणपणे दक्षिणवर्ती भागामध्ये आपल्याला एक कमी दाब क्षेत्र रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे. आपण बघू शकता साधारणपणे या ठिकाणी आहे आणि याचा साधारण मार्ग असू शकतो आपल्या दक्षिण भारताकडे येणार आणि याच्यामुळे महाराष्ट्रातसुद्धा पावसाची शक्यता वाढणार. 21 नोव्हेंबरपासून महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता बनत आहे. कारण की मित्रांनो, हे कमी दाब क्षेत्र या ठिकाणी येणार आणि याच्या साधारणपणे महाराष्ट्राचे बंगालच्या उपसागरात येणारे वारे सक्रिय होणार अशा प्रकारे आणि महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात 21 तारखेपासून पाऊस सक्रिय होण्याची दाट शक्यता आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. साधारणपणे दक्षिण महाराष्ट्रात पाऊस शक्यता अधिक असणार. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुन्हा महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात ढगाळाचं वातावरण राहणार. संपूर्ण महाराष्ट्र म्हणू शकतो आपण. क्वचित हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे येणाऱ्या दिवसामध्ये. खास करून दक्षिणवर्ती महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये अधिक पाऊस असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.